श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता प्रत्येकजण आपण स्वामी महाराजांची सेवा करतो. मग याच्यामध्ये नित्यसेवा असेल, गुरुचरित्राचे काही अध्याय असतील किंवा आपण प्रत्येकजण स्वामी चरित्र सारामृताचे देखील आपण एक पाठ किंवा तीन अध्याय असे नेहमी वाचतो. याच्यासोबतच आपण दररोज तारक मंत्रसुद्धा आपण म्हणतो. तर आपण जो तारक मंत्र म्हणतो तर या तारक मंत्रामुळे आपल्याला खूप मोठी शक्ती मिळते किंवा खूप मोठं संरक्षण कवच मिळतं. म्हणजे जेव्हा आपण तारक मंत्र म्हणतो त्यावेळेस आपल्या सभोवतालची जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती सगळी नकारात्मक शक्ती नाहीशी होते आणि जी आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो तर ही पॉझिटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट होते. आता तारक मंत्र म्हणताना तो कसा म्हणायचा किंवा किती वेळा म्हणायचा तर हे आपण बघूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे नावामध्येच आहे की ज्या ज्या गोष्टी शक्य होणार नाहीत, की ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या सर्व अशक्य गोष्टींचं रूपांतर शक्य गोष्टींमध्ये करण्याची जी ताकद आहे ती फक्त स्वामी समर्थांच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकजण स्वामी समर्थांची सेवा करतो. मग हे जे आपण तारक मंत्र म्हणतो हे तुम्ही नित्य नियमानं म्हणायचं आहे. ते सुद्धा तुम्हाला जसे जमेल तेवढं म्हणायचं आहे. म्हणजे कोणी एक वेळा म्हणू शकता, कोणी अकरा वेळा म्हणू शकता, कुणी एकवीस वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळासुद्धा म्हणू शकता. आता प्रत्येक वेळी जेव्हा तारक मंत्र आपण म्हणतो तेव्हा तारक मंत्र म्हणताना आपल्याला काय करायचं आहे तर आपण सुरुवातीला स्वामी महाराजांच्या फोटोची किंवा मूर्तीची जी काही पूजा आहे तर ती पूजा करतो. त्याच्यानंतर दिवा अगरबत्ती लावतो आणि बाकीच्या सेवा करून घेतो. म्हणजे तुमचं जे काही वाचन असेल, जे काही पठण असेल किंवा नामघोष असेल, मंत्र जप असेल, हे सगळं आपण करून घेतो आणि त्याच्यानंतर आपण तारक मंत्र म्हणतो. तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एक पाण्याचा तांब्या किंवा एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे.
तुम्ही ते स्वामी महाराजांच्या जवळ ठेवायचं आहे, म्हणजे त्या फोटोजवळ किंवा त्या मूर्तीजवळ किंवा तुम्ही जिथं वाचन करत आहात तर तिथं तुम्हाला हे ठेवायचं आहे. आणि तुमचा जो उजवा हात आहे तर तो उजवा हात त्या तांब्यावर किंवा त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि तुम्हाला तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळी तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आता जेव्हा तारक मंत्र म्हणून होईल तर तेव्हा त्या तारक मंत्रामध्ये जी काही शक्ती आहे ही सगळी शक्ती एकवटलेली असते. म्हणजे ह्या तारक मंत्रामुळे तुमचं जे काही आपण म्हणतो की जो काही विश्वास असतो किंवा तुमचं जे काही स्वामी समर्थांचं जे पाठबळ आहे तर ते नक्कीच तुम्हाला मिळतं. आणि असं हे तारक मंत्राचं बनवलेलं पाणी तुम्ही दररोज तीर्थ म्हणून घरातील प्रत्येकजण घेऊ शकता. मग तुमच्यामध्ये घरामध्ये कलह असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल किंवा सासू सुनेमध्ये काही वाद होत असतील किंवा सतत भांडणं होत असतील किंवा कटकटी होत असतील किंवा आपल्या घरातली लहान मुलं खूप चिडचिडपणा करत असतील, खूप हट्टी स्वभाव बनला असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल किंवा घरामध्ये नेहमी कलह होत असतील, घरात लक्ष्मी स्थिर नाही, अशा जर अडचणी असतील तर या अडचणीवर हा तारक मंत्राच्या पाण्याचा उपाय हा अगदी प्रभावी उपाय आहे. असे हे तारक मंत्राचं सिद्ध केलेलं पाणी तुम्ही प्रत्येकजण पिऊ शकता. लक्षात घ्या, हे पाणी तुम्हाला प्रत्येकांना तीर्थ म्हणून प्यायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की हे पाणी आम्ही मग कळशीमध्ये थोडंसं घालू का, म्हणजे सगळेजण पितील, किंवा आम्ही पाण्याच्या पिंपामध्ये घालू का, तर किंवा माठामध्ये घालू का, तर तसं करू नका. प्रत्येकजण तीर्थ म्हणून पाणी थोडं घ्या आणि तेच पाणी तुम्हाला घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक खोलीमध्ये शिंपडायचं आहे. जसं आपण गोमूत्र शिंपडतो किंवा गंगेचं पाणी, शुद्ध पाणी शिंपडतो, तसंच तुम्हाला हे तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी हे शिंपडायचं आहे. आता यानं काय होईल तर तुमच्या घरामध्ये असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा ज्या काही निडी निगेटिव्ह वाईब्ज आहेत या पूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घरात जी लक्ष्मी असेल तर ती लक्ष्मी ही स्थिर होण्यास मदत होईल किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीसुद्धा हळूहळू कमी होतील आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश यायला लागेल. म्हणजेच तुम्ही जर तारक मंत्रात दररोज जर तारक मंत्र म्हणत असाल आणि त्याचं पाण्याचा जर हा उपाय करत असाल तर स्वामी महाराज तुमच्या ज्या काही इच्छा असतील किंवा त्या नक्कीच पूर्ण करतील आणि तुमच्या अडचणी ज्या असतील त्या अडचणी नाहीशा करतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.